राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जो जनतेचा प्रतिसाद मिळाला होता तो त्यांना विधानसभेला राखता आला नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमदारांच्या शपथविधीनंतर आता कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते याचे वेध आमदारांना आणि माजी मंत्र्यांना लागले आहेत. महायुतीत तीन पक्ष असल्याने आपल्या पक्षाकडे महत्त्वाची व वजनदार खाती यावी असे तिन्ही पक्षांचे प्रयत्न आहेत. त्यामुळे खातेवाटपात विलंब होत आहे ते दिसून येत आहे. हाच मुद्दा पकडत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. खासदार संजय राऊत यांनी विधानसभेचा निकाल लागून वीस दिवस झाले तरी राज्याचा गृहमंत्री ठरलेला नाही अशी टीका केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांकडे सुपूर्द केली आहे अशी माहिती आहे. या यादीनुसार भारतीय जनता पार्टीला वीस, शिवसेनेला बारा आणि राष्ट्रवादीला दहा खाती मिळतील अशी बातमी आहे. या संभाव्य मंत्र्यांचा शपथविधी चौदा तारखेला मुंबई येथे होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. या यादीनुसार कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. भारतीय जनता पक्षाकडून पहिले संभाव्य नाव आहे ते म्हणजे चंद्रकांतदादा पाटील यांचं. चंद्रकांतदादा पाटील हे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रातील नेत्यांशी जवळीक असल्याने चंद्रकांतदादा पाटील यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. दुसरं नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे यांचं. दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाने चंद्रशेखर बावनकुळे यांचं तिकीट नाकारलं होतं. त्यानंतर त्यांची प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली होती. दोन हजार चोवीस विधानसभेत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या यशामुळे त्यांना मंत्रिपद मिळू शकतं. पुढचं नाव आहे सुधीर मुनगंटीवार यांचं. लोकसभेत पराभवानंतर सुधीर मुनगंटीवार हे बल्लारपूर मतदारसंघातून निवडून आले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात सुधीर मुनगंटीवार हे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. या यादीत तिसरं नाव आहे पंकजा मुंडे यांचं. लोकसभेत झालेल्या पराभवानंतर त्यांना विधान परिषद देण्यात आली होती. गोपीनाथ मुंडे यांचा वारसा आणि महाराष्ट्रात स्वतःचे वैयक्तिक अस्तित्व असल्यामुळे पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळू शकतं. पुढचं नाव आहे गिरीश महाजन यांचं. भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय अशी ओळख असल्याने गिरीश महाजन यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. जर चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद मिळालं तर गिरीश महाजन यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड देखील होऊ शकते. या यादीत पुढचं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील यांचं. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते अशी ओळख, अनेक वर्षांपासून मंत्रिपदाचा असलेला अनुभव, त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. पुढचं नाव आहे रवींद्र चव्हाण यांचं. डोंबिवली मतदारसंघातून रवींद्र चव्हाण हे सातत्याने निवडून येत आहेत. कोकण प्रांतात रवींद्र चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाच्या वाढीसाठी मोठं काम केलं आहे. या यादीत पुढचं नाव आहे आशिष शेलार यांचं. मुंबई भाजपाचे अध्यक्ष आणि भाजपचे आक्रमक नेते अशी आशिष शेलार यांची ओळख आहे. त्यामुळे आशिष शेलार यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते.
पुढचं नाव आहे माधुरी मिसाळ यांचं. पुण्यातील पर्वती विधानसभा मतदारसंघातून माधुरी मिसाळ चौथ्यांदा निवडून आले आहेत. मंत्रिमंडळात महिला चेहरा आणि माधुरी मिसाळ यांच्या आमदार म्हणून असलेला अनुभवाचा फायदा करण्यासाठी भाजप माधुरी मिसाळ यांना मंत्रिपद देऊ शकतं. पुढचं नाव आहे शिवेंद्रराजे भोसले यांचं. शिवेंद्रराजे हे सातारा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. सहकार क्षेत्र, मराठा चेहरा आणि स्वतःचा असलेला जनतेवर प्रभाव, त्यामुळे शिवेंद्रराजे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. पुढचं नाव आहे गोपीचंद पडळकर यांचं. सांगलीतील जत मतदारसंघातून गोपीचंद पडळकर हे आमदार म्हणून निवडून आले आहेत. धनगर समाजातून येणारे गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. या यादीत पुढचं नाव आहे सुरेश खाडे यांचं. सुरेश खाडे हे मिरज मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत आणि मंत्रिपदाचा असलेला अनुभव, त्यामुळे सुरेश खाडे यांची देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पुन्हा वर्णी लागू शकते. पुढचं नाव आहे देवयानी फरांदे यांचं. देवयानी फरांदे ह्या नाशिक मध्य मतदारसंघातून निवडून आले आहेत. महिला चेहरा म्हणून फरांदे यांना मंत्रिपद मिळू शकतं. आता पाहूया शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची यादी. या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे दादा भुसे यांचं. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नसतील तर दादा भुसे यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात येणार होतं. यावरून दादा भुसे यांचं शिवसेनेतील स्थान दिसून येतं. पुढचं नाव आहे उदय सामंत यांचं. उदय सामंत हे रत्नागिरी मतदारसंघातून निवडून आले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये उदय सामंत हे उद्योगमंत्री होते. तिसरं नाव आहे शंभूराज देसाई यांचं. एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय, सहकार क्षेत्रावर असलेला प्रभाव आणि महायुती सरकारमध्ये मंत्रिपदावर काम करण्याचा असलेला अनुभव, त्यामुळे शंभूराज देसाई यांच्या गळ्यात पुन्हा मंत्रिपदाची माळ पडू शकते. पुढचं नाव आहे गुलाबराव पाटील यांचं. पाटील हे जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडून आले आहेत. महायुती सरकारमध्ये पाटील हे पाणी पुरवठा मंत्री होते. पुढचं नाव आहे भरत गोगावले यांचं. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ती काय पूर्ण झाली नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये भरत गोगावले यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. या यादीत पुढचं नाव आहे शिवसेनेचे प्रवक्ते आणि संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांचं. शिरसाट यांची मंत्रिपदाची अपेक्षा ही लपून राहिलेली नाही. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये शिरसाट यांना मंत्रिपद मिळू शकतं. पुढचं नाव आहे अर्जुन खोतकर यांचं. जालना विधानसभेचे आमदार आणि मराठवाड्यातील मराठा चेहरा दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये अर्जुन खोतकर हे मंत्री होते. या यादीत पुढचं नाव आहे दीपक केसरकर यांचं. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि मंत्रिपदाचा असलेला अनुभव, त्यामुळे दीपक केसरकर हे पुन्हा मंत्री होऊ शकतात. पुढचं नाव आहे प्रताप सरनाईक यांचं. सरनाईक हे सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. सरनाईक हे एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जातात. पुढचं नाव आहे अब्दुल सत्तार यांचं.
मुस्लिम चेहरा आणि मंत्रिपदाचा असलेला अनुभव या कारणांमुळे अब्दुल सत्तार यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. शिवसेनेच्या काही मंत्र्यांच्या नावाला भारतीय जनता पक्षाचा विरोध आहे. कमी मंत्रिपद आणि अधिक इच्छुक असल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या मंत्र्यांना अडीच अडीच वर्ष मंत्रिपद देऊ शकतात अशी चर्चा आहे. आता आपण पाहूया राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी. या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे येवल्याचे आमदार, ओबीसी नेते आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ यांचं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पदापासून अनेक मंत्रिपद सांभाळल्याचा असलेला अनुभव यामुळे छगन भुजबळ यांचे मंत्रिपद जवळपास निश्चित आहे. पुढचं नाव आहे कागलचे आमदार हसन मुश्रीफ यांचं. मुस्लिम चेहरा, सहकार क्षेत्रावर असलेला प्रभाव आणि मंत्रिपद सांभाळण्याचा असलेला अनुभव यामुळे हसन मुश्रीफ यांची पुन्हा मंत्रिपदावर वर्णी लागू शकते. या यादीत पुढचं नाव आहे परळीचे आमदार आणि मराठवाड्यातील ओबीसी नेते धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे हे अजित पवार यांचे निकटवर्तीय समजले जातात. आधीच्या महायुती सरकारमध्ये धनंजय मुंडे हे मंत्री होते. पुढचं नाव आहे आदिती तटकरे यांचं. राष्ट्रवादीच्या प्रमुख महिला चेहरा म्हणून अजित पवार पुन्हा आदिती तटकरे यांना मंत्रिपद देऊ शकतात. आधीच्या महायुती सरकारमध्ये आदिती तटकरे या महिला व बाल विकास मंत्री होत्या. या यादीत पुढचं नाव आहे दिंडोरी मतदारसंघाचे आमदार नरहरी झिरवळ यांचं. महाविकास आघाडी सरकारमध्ये नरहरी झिरवळ हे विधानसभेचे उपाध्यक्ष होते. पुढचं नाव आहे सुनील शेळके यांचं. सुनील शेळके हे मावळचे आमदार आणि अजित पवार यांचे निकटवर्तीय समजले जातात. नवीन चेहरा म्हणून अजितदादा सुनील शेळके यांना मंत्रिपद देऊ शकतात. या यादीत पुढचं नाव येतं उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांचं. पक्षाचा दलित चेहरा म्हणून अजित पवार संजय बनसोडे यांना मंत्रिपद देऊ शकतात. तर ही होती महायुतीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या यादीत कोणकोणते आमदार मंत्री म्हणून शपथ घेतील, कोणाचा पत्ता कट होईल आणि कोणते अनपेक्षित नावांची वर्णी मंत्रिमंडळात लागू शकते, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.